Mission Maharashtra news आणि नॅशनल मीडिया न्यूजमध्ये मी आपलं स्वागत करीत आहे.
किंवा त्यांच्या पक्षाचे कार्यकर्ते अपेक्षित आहे. तरी जे गेट समोर उभे आहे त्यांनी प्लीज तो बाजूला उभं राहिली व्यवस्थित होईल, कारण की दुसरी रॅली परत इथे येत आहे.
यावेळी मी वाडी नगर परिषद परिसरामध्ये आहे आणि आज उमेदवाराची अर्ज भरण्याची अंतिम तारीख आहे. आपण बघू शकता भारतीय जनता पक्षाच्या जे उमेदवार आहेत ते इथे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी या नगर परिषद वाडी इथे आलेले आहेत. तगडा पोलीस बंदोबस्त इथे लावण्यात आलेला आहे. भाजप उमेदवाराचे समर्थक सुद्धा इथे पोहोचलेले आहेत. आपण हे बघू शकता, ही वाडी नगर परिषद येथील हे दृश्य आहे. आम्ही तुम्हाला जे दाखवत आहे हे दृश्य वाडी नगर परिषद परिसरातील आहेत. आपण बघू शकता ह्या भारतीय जनता पक्षाचे जे उमेदवार आहेत ते इथे उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इथे नगर परिषद वाडी इथे पोहोचलेले आहेत. आपण त्यांच्याशी थेट चर्चा करूया. जे समर्थक आहेत वाडी नगर परिषद चे जे अध्यक्षपदासाठी, नगराध्यक्ष पदासाठी ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी आलेले आहेत त्यांचे समर्थक आमच्यासोबत आहेत. काय नाव आहे तुमचं?
मी राजूताई भोले, भारतीय जनता पार्टी जिल्हा उपाध्यक्ष आहे.
काय सांगाल, कोणी इथे नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षातर्फे आहे?
हमारे नरेश भाऊ दामोदर चरडे.
आतमध्ये कोण गेलेला आहे आज?
नरेश भाऊ चरडे गेले आहे.
नरेश भाऊ चरडे.
आमचे समीरजी मेघे आमदार सुद्धा गेले आतमध्ये.
अच्छा, नरेश भाऊ चरडे गेलेले आहे.
आमचे हो गेले आहे.
अच्छा, त्यांनी नगराध्यक्ष पदासाठी भरलेला आहे का?
थोड्याच वेळात दुसऱ्या पक्षाची पण रॅली इथे येत आहे,
फॉर्म भरले आहे हो.
हो का?
आणि निवडून आहे, आम्हाला पूर्ण 100% गॅरंटी आहे.
तरी कृपया सर्व गेट समोर उभे असणारे जे कार्यकर्ते
अच्छा, निवडून येणार.
हो, 100% गॅरंटी आहे.
आहेत त्यांनी जागा मोकळी केली तर आणि सहकार्य केलं तर खूप बरं होईल,
तुम्ही काय सांगाल,
क्या
असं नगर परिषद वाडीच्या वतीने
कोण गेलेला आहे आतमध्ये?
हमारे तरफ से ज्योति ताई गई है, ज्योति बोरकर.
निवेदन आहे.
आपकी तरफ से ज्योति बोरकर गई है. अच्छा अच्छा अच्छा, आपके तरफ से
ज्योति बोरकर, सरिता यादव, हमारे पूरे कैंडिडेट हमारे गए हुए हैं.
नहीं, नगराध्यक्ष पदासाठी कोण आहे?
नहीं नहीं, एक ही है वो तो, नरेश चरडे एक ही है भारतीय जनता पार्टी से.
अच्छा, नरेश चरडे.
कृपया गेट समोर उभे असलेले सर्व
नरेश चरडे.
और ये जो ज्योति बोरकर है काय के लिए है?
ये 5 नंबर नगर अध्यक्ष, कारपोरेटर.
महिला व पुरुष यांना विनंती आहे की त्यांनी समोर उभे असलेले इथून
कारपोरेटर के लिए. अच्छा, पूरे आपकी टीम पूरी गई है.
हाँ, पूरी पूरी टीम गई है.
थोडं बाजूला राहिले तर बरं होईल, कारण की दुसऱ्या पक्षाची रॅली येत आहे
पूरे 28, टोटल 28 लोग गए हुए हैं.
अच्छा अच्छा
आणि मोठ्या प्रमाणात गर्दी होणार आहे.
ये बाजा का जो माहौल दिख रहा है ना, ये पूरा भारतीय जनता पार्टी का है.
राष्ट्रीय महामार्गही सुरळीतपणे चालू राहणं हे अपेक्षित आहे.
अच्छा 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 अच्छा, आप क्या बताना चाहोगे?
क्या बोले सर?
आप क्या बताना चाहोगे?
तरी पण वाहतुकीस कुठल्याच प्रकारचा
बस यही, ज्योति ताई विनर रहेगी.
कौन विनर रहेगा?
अडथळा निर्माण होऊ नये व इकडे तिकडे लोकांना पण येणे बाकी
ज्योति ताई बोरकर.
ज्योतिताई बोरकर.
त्यामुळे सर्वांनी
नगराध्यक्ष कौन बनेगा?
पूरा भारतीय जनता पार्टी विनर है.
कृपया बाजूला
नगराध्यक्ष कौन बनेगा?
नरेश भाऊ चरडे बनेगा.
निघून गेले तरी बरं होईल.
नगराध्यक्ष.
हाँ.
और यहाँ पे कौन चुन के आएगा? किसकी सत्ता रहेगी?
बीजेपी की रहेगी, बीजेपी आने वाली है.
बीजेपी
हम भी, आप सोचिए, हम बीजेपी के बीजेपी बोलेंगे ना और बीजेपी रहेंगे. आपने बिहार में किसकी देखा? बिहार में कौन आया आप बताइए? पूरा भगवा है, वहाँ भगवा यहाँ भगवा,
भगवा की कमल?
कमल, भगवा यानी कमल, भगवा यानी कमल.
भगवा कमल ही है.
मैं बताना चाहूँगा कि भारतीय जनता पार्टी की ओर से यहाँ पे जो है उमेदवारी अर्ज दाखल केला जात आहे. इथे हे नगर परिषद वाडी हे नगर परिषद आहे आणि हे बघू शकता, हे संपूर्ण हे चित्र दाखवा. नगर परिषद वाडी या इथे जे भारतीय जनता पक्ष यांचे जे उमेदवार आहेत त्यांचे समर्थक इथे पोहोचलेले आहेत. बघू शकता हे संपूर्ण भारतीय जनता पार्टीचे समर्थक आहेत आणि जे नगर अध्यक्ष पदासाठी, नगरसेवक पदासाठी आज संपूर्ण जे चमू आहे, जे उमेदवार आहे इथे नगर परिषद वाडी इथे पोहोचलेले आहेत आणि त्यांचे समर्थक हे आपण बघू शकता. आज 17 तारीख, 17 नोव्हेंबर आज शेवटची तारीख आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची आणि म्हणूनच आज नगर परिषद वाडी इथे संपूर्ण पक्षातर्फे म्हणजे जे इच्छुक उमेदवार आहेत ते संपूर्ण आज इथे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत आणि पोलिसांच्या इथे तगडा असा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. आपण बघू शकता वाडी पोलिसांचा इथे तगडा असा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे आणि आता 12 वाजलेले आहेत. 11 वाजतापासनं इथे रांग लागलेली आहे आणि सर्वप्रथम भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि इतरही जे पक्षांचे उमेदवार आहेत ते सुद्धा इथे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. एकूणच आमच्या या तिन्ही चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे थेट प्रक्षेपण नगर परिषद वाडीतर्फे आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवित आहोत आणि आज शेवटची तारीख आहे उमेदवारी अर्ज दाखल करण्याची. ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने आज इथे आपण बघू शकता संपूर्ण जी टीम आहे नगराध्यक्षापासून त्यांची जी संपूर्ण टीम आहे ती उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी इथे आलेली आहे. आपण बघू शकता कशा प्रकारे इथे भारतीय जनता पक्षांचे हे जे समर्थक आहेत इथे आपल्याला बघायला मिळत आहेत आणि पोलिसांचा असा तगडा बंदोबस्त सुद्धा तैनात करण्यात आलेला आहे. आणि एकूणच सांगायचं झालं तर आज 17 नोव्हेंबर शेवटची तारीख असल्यामुळे आज सर्व उमेदवार नगर परिषद वाडी येथे आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपण बघत राहा IBM TV 9 news, Mission Maharashtra news, national media news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.